तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात तर स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर हा आहे कालचा व्हिडिओ. तर सकाळची वेळ होती आणि प्रिशा सध्या आजारी आहे. तिला सर्दी खोकला झाला, त्याच्यामुळे ना ती जास्त किरकिर करते आणि मग त्याच्यामुळे ना तिला ना ती ना मला जास्त त्रास देते असं होते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आता ना प्रिशा छोटी आहे तोवरच आई म्हणतायत तिसरं पण गुड न्यूज लवकर येऊ दे अशी म्हणजे आईंची इच्छा आहे. कारण की आत्ताच म्हणजे आमच्या शेजारी एक आहे, म्हणजे नाव नाही सांगत, त्यांना दोन मुली झाल्या होत्या आणि दोन मुलीनंतर त्यांनी पाच सहा वर्षानंतर म्हणजे पहिली मुलगी आठवीला होती आणि दुसरी मुलगी चौथीला होती. आता तिसरी, त्यांना तिसऱ्यांदा मुलगा झाला. तर असं ऐकून आईंना वाटतं की आता रुपालीला पण व्हावा. आणि त्या दिवशी माझ्या नणंदबाई पण आल्या होत्या, तर त्यांना पण दोन मुली आहेत. तर असं वाटतं त्या पण म्हणजे होऊ देणार आहे मुलगा. तर असं म्हटल्यानंतर आता आईंना माझ्या पाठी लागले, तू हे कर, तिसरं होऊ दे आणि मुलगाच होईल अशा अपेक्षाने. तर ना मला असं भीती वाटायला लागली, अरे म्हणजे बस म्हणजे एक टेन्शनच यायला लागलं नाही का, कसं काय ॲडजस्ट होईल. आणि मला माहीत नव्हतं एवढ्या अपेक्षा आहेत आणि त्यांना अजून पण म्हणजे मी काहीतरी करावं असं त्यांना वाटते. तर काहीच नाही बोलू शकत, म्हणजे आपण आपला जीव कसा आहे, दोन मुलींनीच आपण किती हे होऊन जातो. आणि शेजार म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, सगळं हातपाय खुबा बिबा माझं तर सगळं दुखतं. पण मी सध्या काम करते म्हणून करते. आणि जिना चढणं तर माझ्याच्याने म्हणजे एक प्रकारे हे वयात तर जास्त त्रास होतो मला, पाठदुखी हे मानदुखी, मान तर त्या दिवशी तर तुम्हाला तर माहिती आहे मान दुखली होती. तर लई प्रमाणात त्रास झाला होता मला आणि त्रास होतो आहे सध्या तरी, हे वयात तर भरपूर प्रमाणात होतो. तर आता इथे संध्याकाळच्या भाजीचं चाललेलं आहे. तर सर्व काम आवरल्यानंतर मग संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी. तर आज सोमवार आहे म्हटल्यानंतर मग व्हेजच असते आपल्या घरात. तर पप्पांनी बघा शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि बघा ना आयत्या शेंगा कापलेल्या दिलेल्या आहेत, बघा तुम्ही बघू शकता. म्हणजे एवढी पण सुविधा निघलेली नाही का आपल्याला घरी आल्यानंतर कापायची पण सोय, कापायची पण हे नाही, आयत्याच कापून भेटलेल्या आहेत शेंगा. फक्त मी काय केल्यानंतर त्याच्यावरचे सालटे वगैरे काढले आणि त्याची भाजी बनवली, कारण आहे ना ते सालटे वगैरे काढलेले आवडते आणि कारण ते तसे खात नाही. काय काय आम्ही मी नगरला होते ना तर आमच्या घरी नव्हते सालटे काढत, फक्त कापायचे आणि तशीच भाजी बनवायची. हे सालटं वगैरे काढायची ही आईची पद्धत आहे, कारण सालटे काढले ना मन असे जर काढले असे जर केली ना भाजी, हे सगळी अख्खी शेंग जरी खाऊ शकतो आपण, पण सालटे जर नाही ना काढले तर त्याचं फक्त असं एक प्रकारे सालटे तसेच बाजूला राहतात.
तर प्रीतीला ह्या शेवग्याच्या शेंगा लय आवडतात बरं का. ती सगळ्या अशा शेवग्या शेंगा पूर्ण खाती शेवटपर्यंत, डायरेक्ट गिळती ह्या शेंगा. तिला एवढ्याच शेंगा आवडते शेवग्या शेंगा. पण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या ना खूप फायदेशीर आहे बरं का. चिकनपेक्षा याच्यामध्ये जास्त हे प्रोटीन्स आहे. परत भरपूर प्रमाणात मी असे रील्स येतात ना, तर शेवग्या शेंगा बरोबर शेवग्या शेंगाचे खूप महत्त्व दिलेले असते. तर मग काय आज शेवग्या शेंगा आणि पप्पा आईंना विचारलं काय बनवायचं, भाकरी बनवायची का चपाती बनवायची. तर आई बोलल्या, पप्पांना विचारलं ते बोलले चपातीच बनवायची. तर मग चपाती बनवती, कारण भाकरी असली ना मला शॉर्टकट होतं लगेच. शॉर्टकट एक भाकरी केली की झालं काम. आणि सकाळच्या दोन चपात्या असतात कधी कधी, पण काल चपाती नाही उरली, एकच चपाती होती. तर त्याच्यामुळे मी थोड्याशाच चपातीचं पीठ मळलं आणि प्रांजलसाठी मी कोथिंबीरचा पराठा बनवणार होते. तर कोथिंबीरचा पराठा जर आपल्याकडं म्हणजे लहान मुलांना जर डाळ भात नाही कधी बनवला तर पीठ मळलेलं असलं तर त्यांना तर हे करायचं, कोथिंबीरचा पराठा बनवायचा.
कोथिंबीरचा पराठा बनवायचा लय भारी लागतो. तर मी काय केलं, पीठ मळून ठेवलं आणि तसंच पीठ मुरायला ठेवलं, नाहीतर चपात्या येत नाही लगेच, अशा तुटत्यात. मग त्याच्यामुळं म्हटलं किचन साफ करून घ्या, भांडे वगैरे घासायला घेतले आणि मस्त पाणीपुरी वगैरे खाल्ले. पप्पांनी पाणीपुरी आणली होती आणि काय होतं, एकच प्लेट पाणीपुरी आणतात आणि एकच पाणीपुरी वाटायला लागते. मग माझं तोंड असं खवळतं की नाही, मग मला अजून पाणीपुरी खाऊ वाटते. तर ना कधी कधी मी असा विचार करते, एक एका खटीच ते पाणीपुरीचं आहे ना ते नाही का पुडाच आणावा आणि रगडा आणि पाणी विकत घेऊन येऊन कटायुस्त पाणीपुरी खा. पण असं जर केलं तर भूकच लागायची नाही संध्याकाळी जेवायला. तर मी खूप दिवसानंतर म्हणजे भाजी कालवण, पातळ भात कालवण खाणार होते, कारण की आपल्या घरात माहिती व्हेज नॉनव्हेजच असते. मी संध्याकाळचं जेवत नाही शक्यतो. जसं श्रावण चालू झालं मी जेवण पूर्णपणे बंद केलेलं आहे, तरी माझी तब्येत आहे तशी झाडत दिसते. मला कमीच करायचे पण कमीच व्हाय नाही, पण मी करणार आहे कमी. आता काय करावं लागेल मला त्यासाठी ना योगा चालू करावं लागेल घरातल्या घरात, कारण माझे हातपाय पण लय दुखते सध्या तरी, कारण एवढं जिना वगैरे चढणं त्याच्यामुळं ना लय मला त्रास होतो. आणि आता जर आई आई पण असं म्हणतात ते नाही का, मग मग ते तिसरं शेजार म्हटल्यानंतर माझं तर काय खरं नाही बाबा. तर जाऊ द्या, बघू पुढचा विचार आहे. पण आता पाठीच लागल्या म्हटल्यानंतर मला एक प्रकारे आईने टेन्शन दिल्यासारखंच झालेलं आहे. तर सर्व चक्रव्यूहमध्ये अडकल्यासारखं झालेली आहे मी. तर चक्रव्यूहमध्ये अडकल्या, मला चक्रव्यूह बिग बॉसचं सध्या चाललेलं आहे, सगळेजण चक्रव्यूहमध्ये अडकतात. निक्की म्हणा किंवा हे अभिजित सावंत, ते सध्या चक्रव्यूहमध्ये अडकतात. त्यांना सगळं सांगतो बिग बॉस की तुमच्या पाठी बघा असं बोलतेत म्हणून. तर खरंच मला लय वाईट वाटलं. मला ना बिग बॉसमध्ये सध्या तरी निक्कीच आवडते, कारण निक्की कुणाच्या पाठीमागं बोलतच नाही, जे आहे ते तोंडावरच बोलते, पाठीमागं नाही बोलत. तर त्याच्यामुळे मला सध्या तरी बिग बॉसमध्ये निक्कीच आवडते. तर चपात्या चालल्यात आणि पोलपट पण आता लय घ्यायचं आहे. तुम्हाला काय काय सांगू, तवा घ्यायचा आहे, पोलपट घ्यायचं आहे. पोलपट पण आपलं छोटं हे का नाही, त्याच्यामुळं मला चपात्या संध्याकाळच्या चपात्या करताना आठवण येते, कारण सकाळच्या चपात्या तुम्हाला माहिती आहे आई बनवतात ना.
म्हणून मला सकाळच्या चपात्या काही एवढी आठवण आहेत, पण संध्याकाळच्या चपात्या करताना असं वाटतं अरे आपल्याला पोलपटची गरज आहे आणि तव्याची पण गरज आहे, कारण तवा पण लय छोटा आहे. तर मला प्रिशासाठी कोथिंबीरचा पराठा बनवायचा होता. तर प्रांजलला ना कोथिंबीरचा पराठा खरंच खूप आवडतो बरं का. आणि तिथे टिफिनला दिला ना त्याच्यासोबत टोमॅटो केचप आणि हे द्यायचं पराठा, ती आवडीने खाते आणि तो एकदम टेस्टी लागतो, कुरकुरीत लागतो. तुम्ही पण एकदा करून बघा. आता मी काय दाखवलं नाही याच्यामध्ये, कारण ना प्रिशा जास्त रडत होती आणि तिला ना मोबाईल घ्यायचा होता माझा. मला त्याच्यामुळे ना मोबाईल मी शक्यतो जसं टाईम भेटेल ना तसं मोबाईल लावण्याची त्या हे करते व्हिडिओ. आता इथे स्वयंपाक सगळं झाला होता आणि पप्पांना पण लवकर जेवायचं होतं, तर भाजी वगैरे करून ठेवली होती. मी काय करते, आधी भाजी करून ठेवते, पीठ मळते, भाजी शिजली की चपात्या कशा गरम गरम खाता येतात. मग चपात्या केल्या, मग इकडं प्रा प्रांजलचं पराठा बनवत होते. आणि इथे बघू शकता प्रा प्रिशा लगेच म्हणत होते मम्मा मोबाईल दे, मोबाईल दे. तिला ना मोबाईलशिवाय हेच नाही आणि द्यावा लागतो. त्याच्यामुळे माझे एवढे व्हिडिओ पण नाहीत, कारण की मग तिला मोबाईल द्यावा लागतो ना, मग रडते ती. आणि दुखत असलं ना मला तिच्याकडे लय बारकाईने लक्ष द्यावं लागतं. तर तुम्ही पराठा बघताना बघा, मी तेल टाकलं, चपाती पूर्ण लाटून घेतली, त्याच्यात तेल, आपल्याकडे जेवढे मसाले आहेत, गरम मसाला, जिरा पावडर, हे सर्व टाकायचे. नंतर कापलेली कोथिंबीर त्याच्यावरतून चिरून टाकायची आणि नंतर असा मस्त तो पराठा लाटून घ्यायचा आणि हे करायचं, छान लागतो तो पराठा. आता प्रांजल काय करते, ते आवडीने खाते.